नमस्कार, आज आपण पाहूया केंद्रप्रमुख भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. महाराष्ट्र शासन राजपत्र निघालेले आहेत. असाधारण भाग चार ब आठ अकरा दोन हजार चोवीस आणि ग्रामविकास विभाग याचे या ठिकाणी अधिसूचना आलेली आहेत. आप अधिसूचना काय आहे, तर आपण पाच सप्टेंबर अगोदर किंवा पाच सप्टेंबरपर्यंत आपण काही हरकती असेल याबाबत, या निर्णयाबाबत तर आपण त्यांना दिलेले या पत्त्यावर आपण त्यांना पाठवू शकतो. आता केंद्रप्रमुख भरती कशी होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. केंद्रप्रमुख पदावर नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या त्या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा असणाऱ्या, नियमित सेवा म्हणजे नोकरी लागले ना नोकरी लागलेल्यापासून अनुसूतापासून अखंड नोकरीची सेवा सुरूपासून. जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीची पदोन्नती करण्यात येईल. बघा, सिनियरिटीनुसार भरती होणार आहे, म्हणजे पन्नास टक्के पदोन्नत पदोन्नतीनुसार व पन्नास टक्के विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे ते घेणार येणार आहेत. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेले धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करून, म्हणजे बघा पन्नास टक्के पदोन्नतीनं आणि पन्नास टक्के विभागीय परीक्षा होऊन स्पर्धा परीक्षेच्या आधारे केंद्रप्रमुखाची भरती होणार आहे. म्हणजे जो शासन निर्णय निघाला होता सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसचा, तोच शासन निर्णय याला लागू पडतो. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून बी ए किंवा बी कॉम किंवा बी एस सीची पदवी धारण केलेली आहे. म्हणजे फक्त आपल्याला B A, B com, B S C जरी झाला तरी याची परीक्षा आपल्याला देता येणार. एम एड, बी एड असणे आवश्यक नाही. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे या ठिकाणी विशेष शिक्षक आणि जुने पदवीधर शिक्षक यामध्ये समाविष्ट आहे, किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक म्हणजे एक एक ते पाचला शिकवणारे शिक्षक देखील जिल्हा परिषद शिक्षक याला पात्र आहे. पण जिल्हा परिषदेमध्ये किमान सहा वर्षे अखंड सेवा केली आहे. केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नतीने आणि निवडीद्वारे अनुक्रमे फिफ्टी फिफ्टी या प्रमाणात करण्यात येईल. म्हणजे पन्नास टक्के पदोन्नतीनं आणि पन्नास टक्के स्पर्धा परीक्षेद्वारे. केंद्रप्रमुख पदावर पदोन्नतीने नियुक्त होणाऱ्या व्यक्तींनी महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचमधील तरतुदीनुसार किंवा याबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले अन्य नियम, आदेश किंवा इतर संसाधनानुसार लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर केल्याच्या दिनांकास दोनपेक्षा अधिक मुले असलेले व्यक्ती या नियमानुसार नियुक्ती केलेली सेवेत नियुक्तीसाठी अपात्र ठरेल. म्हणजे आपल्याला आपल्याला दोनपेक्षा जास्त अपत्य असेल तर ही परीक्षाही देता येणार नाही आणि आपल्याला आपण याला पात्रही असणार नाही. या नियमानुसार नियुक्त केलेल्या एखाद्या व्यक्तीची शासन सेवेत नियुक्ती झाल्यानंतर अशा व्यक्तीची नियुक्तीची वेळी किंवा त्यानंतर त्याला दोनपेक्षा जास्त अपत्य सिद्ध झाल्यास परीक्षा दिल्यानंतर जर आपल्या सिद्ध आपली निवड झाली, जर आन सिद्ध झालं की आपल्याला तीन अपत्य आहे किंवा दोनपेक्षा जास्त अपत्य आहे, ती या पदावर सेवा चालू ठेवण्यासाठी अपात्र ठरेल. केंद्रप्रमुख पदावर नियुक्त केलेल्या व्यक्तींची ज्येष्ठता यादी जिल्हा स्तरावर ठेवण्यात येईल. प्रत्येक जिल्हा परिषदला आपली सिनियरिटी यादी लागलेली असेल त्यानुसार आपल्याला ती यादी आपल्याला पाहता येईल. केंद्रप्रमुख पदावर नियुक्ती केलेली व्यक्ती कोण असणार आहे? तो ज्या जिल्ह्यात प्रशिक्षित पदवीधर शिक्षक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर कार्यरत असेल त्याच जिल्ह्यामध्ये पदोन्नतीसाठी पात्र असेल. म्हणजे आपण ज्या जिल्ह्यामध्ये नोकरी करतो त्या जिल्ह्यामध्येच आपल्याला केंद्रप्रमुख पद घेता येईल. तो ज्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षित पदवीधर शिक्षक किंवा प्राथमिक किंवा प्रशिक्षित शिक्षक म्हणून काम करत आहे त्या जिल्ह्याव्यतिरिक्त महाराष्ट्रात इतर कोणत्याही जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनियुक्तीसाठी किंवा अशा कोणत्याही बदलीसाठी पात्र असणार नाही. म्हणजे बघा, थोडक्यात म्हणजे आपण ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत त्या जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला केंद्रप्रमुख पद भेटणार आहेत. आणि जर आपण दुसऱ्या जिल्ह्या जरी त्या जिल्ह्यामध्ये आपण जर या जिल्ह्यामध्ये केंद्रप्रमुख पद घेतो आणि जर आपली जिल्हा बदली झाली असेल तर त्या जिल्हा परिषदेमध्ये आपण केंद्रप्रमुख पद म्हणून जाणार नाही. अशा प्रकारचा हा जी आर आहे, हा नियम दिलेला आहे. म्हणजे आपल्याला आता भरतीचा मा केंद्रप्रमुख भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.